कुठंतरी आधार बनलो पाहिजेत या दृष्टीनं शेतकऱ्यांसाठी एक एकत्रित बोलून त्यांच्या घरात दीपावली होती का नाही, आपण सर्वजण दीपावली साजरी करतोय, तरी पण त्या शेतकऱ्यांना माझ्या दीपावलीचा आनंद कुठंतरी आपल्याला एकत्रित येऊन घेता यावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांना एकत्रित येण्याच्या दृष्टिकोनातून जे काय नियोजन आयोजन ज्यांनी केलं त्यांच्या नियोजनाचा भाग असा असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला पण सांगितलं की आपण येडेश्वरी परिवाराच्या वतीनं आज हे नियोजन केलं आहे आणि या नियोजनाला सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना निमंत्रित केलं आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या त्या दुःखातून सावरण्यासाठी जी काही ताकद लागेल ती ताकद येडेश्वरीच्या माध्यमातून, येडेश्वरी परिवाराच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना द्यायची. आज आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत ए आय तंत्रज्ञानाच्या बाबतीत जी ऊसाचा आपला साखर कारखाना असल्यामुळे ऊसाच्या बाबतीत ए आय तंत्रज्ञानाला जी काय मदत लागणार, पंचवीस हजार रुपये जो खर्च येणार त्याच्यातला व्ही एस आय नऊ हजार देणार शेतकरी आणि कारखाना असं ठरलं होतं. पण आता असं ठरलं की व्ही एस आय आणि कारखाना हाच त्यांना सर्व देणार, शेतकऱ्याला एक रुपयाही खर्च लागणार नाही असा निर्णय घ्यायचा. या सर्व निर्णयासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना शेतकऱ्यांना एकत्रित केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून या येडेश्वरी परिवारानं हा आयोजित केलेला कार्यक्रम आहे. येडेश्वरी परिवारातला मी एक घटक, तुम्ही सर्वजणही त्याच्यात एक सहकारी आहात, सर्वजण प्रेम करणारे आहात, म्हणून येडेश्वरी परिवाराच्या वतीतून या आयोजित केलेल्या या सर्व कार्यक्रमाला, स्नेहसंमेलनाला आपण आलात, याच्यामुळे तुमचं कौतुक केलं आहे, स्वागतही केलं आहे. पण तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छाही दिल्यात. पण एकच आहे की खऱ्या अर्थानं शुभेच्छा काय होतील तर या माझ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहायला पाहिजे अशा दृष्टीनं आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभारण्यासाठी तुम्ही घाबरू नका. कारखान्याचा चेअरमन म्हणून मी आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढं सांगण्यासाठीच मी इथं सर्वांना येण्यासाठी हे कार्यक्रम आयोजित करणाऱ्या येडेश्वरी परिवाराला परमिशन दिली की काही हरकत नाही, तुम्ही असा कार्यक्रम केला तर त्याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभारणे हाच उद्देश आमचा आहे, याच्यासाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे असं येडेश्वरी परिवारानं सांगितलं. त्याच्यामुळे त्या परिवाराचं सुद्धा मी कौतुकच करेल. आपण सर्वजण परिवारातले आहोत, सर्वांना एकच शुभेच्छा या गोष्टीच्या निमित्तानं देताना आपल्याला शेतकरी उभा करणं हे सर्वांचं तुमचं आमचं काम आहे. शेतकरी हे आपला सर्वांचा कणा आहे. आपण सर्व शेतकऱ्यांचे ग्रामीण भागातले सर्वजण आहोत. ग्रामीण भागातल्या सर्व तरुणाईला सुद्धा शेतकऱ्यांच्या म्हणजे शेतकरीच आपले मूळ गाभ आहे, शेतकऱ्याच्याच घरातले आमचा जी तरुणाई आहे त्या तरुणाईला सुद्धा कुठेतरी चालना मिळाली पाहिजे आणि शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि या दीपावलीच्या निमित्तानं परत एकदा या शेतकऱ्यांना आपण उभं करण्याच्या दृष्टीनं जो कार्यक्रम केला आहे त्या सर्व येडेश्वरी परिवाराला सुद्धा आभार मानता येतील. आणि मी तुम्हाला सर्वांना एक सांगणार आहे की आज या सर्व प्रसंगातून आपण जात असताना, आपण शेतकऱ्याच्या बाजूला उभा राहत असताना, आपण येडेश्वरी कारखान्याचा सुद्धा परवा गळीत हंगाम सुरू झाला, बॉयलर अग्निप्रतिबंध झालं, त्या दिवशी सुद्धा सांगितलं की मी यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करेल. तीन हजार रुपये भाव मी येणाऱ्या काळात येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून देण्यासाठी सर्व संचालक मंडळ असतील सर्वांनी निर्णय घेतला आहे आणि तीन हजाराचा भाव आपला येणारा येणाऱ्या काळामध्ये राहील असं तुम्हाला सर्वांना सांगतो. पण टप्प्याटप्प्याने दिला जाईल. बाकी बीड जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे, त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातून आणि पुन्हा याच्या सर्वच्या दृष्टिकोनातून आणखी एक विषय असा आहे की आज नियोजन असताना आपण एक सांगितलं पाहिजे, ज्या शेतकऱ्यांचा ऊस वाहून गेला आहे, ज्यांना शेतकऱ्यांना लवकरात लवकर तिथं ऊसाचं गाळप होणं गरजेचं आहे, अशासाठी सुद्धा कारखाना एक चार पाच दिवस अगोदर चालू करावा का असा निर्णय आम्ही शासनाला पण विचारला आहे. त्या अनुषंगाने आपण तो पण प्रयत्न करतोय की आपल्याला आता दीपोळी असल्यामुळं नाही तर आपण चार पाच दिवस तो पण अगोदर चालू करण्यासाठी शासनाने सुद्धा बऱ्यापैकी परवानगी दिलेला विषय आहे. आता या सर्व गोष्टीतून आपल्याला एकच सांगायचं आहे, तुमचं आमचं सर्वांचं एवढं स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवण्याचं नियोजन जी या येडेश्वरी परिवारानं केलं तिचं एकच उद्देश असा आहे, प्रांजळ उद्देशातून की या शेतकऱ्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण आहोत. म्हणजे साखर कारखाना म्हणून येडेश्वरी परिवार या शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहणार हा शब्द तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे. बाकी आज दुसरा कुठलाही विषय बोलणार नाही, तर तुम्हाला सर्वांना येडेश्वरी परिवाराच्या वतीनं आपण सर्वांना एकच विनंती करणार आहे, जे बी कोणी आणखी आपल्या तालुक्यात कमी असतील, दुसऱ्या तालुक्यात जिथं कुठं आपला जिथं बाधित झालेला शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना आपण सर्वजण कारखान्याचे चेअरमन, साखर कारखाना संचालक तर आहेत, पण सभासद सुद्धा आपले अकरा बारा हजार आहेत, याने सुद्धा सर्वांनी त्यांना मदत करायची भूमिका घ्यायची आणि आपण सर्वांनी त्यांच्या भूमिकेला त्या हे त्यांच्या जीव मदत त्यांना करून त्यांच्या या परिस्थितीला तोंड देण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं त्यांच्याबरोबर उभं राहायचं आहे. याच्यासाठी आज आपल्याला एकत्रित कार्यक्रम घेऊन सर्वांना विनंती करायची, सूचना करायची, तुम्ही सर्वजण आणखी जेवढे आपले पाहुणे रावळे असतील, जिथं कुठं कुणी असो, शेतकरी जो आहे या शेतकऱ्याच्या पाठीमागं येडेश्वरी कारखान्याचा प्रत्येक सभासद उभा राहतोय ही तुम्ही सर्वांनी दाखवायचं आहे. त्या सभासदाला ताकद द्यायचं काम येडेश्वरी कारखाना करेल. सभासद म्हणजे आपल्या सभासदानं कॉर्डिनेट करायचे, इथं ही अडचण आहे, त्या अडचणीवर आपण काहीतरी यांना मदत केली पाहिजे. अशा अनुषंगानं आपल्याला त्यांना काय शासन काय मदत देतंय, शासनानं काय दिलं याच्यावर आज बोलणं हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही. त्यांनी सांगितलं काय साडेआठ हजार देतो, दहा हजार देतो, काय देतो, सगळं जिरायतच करतो, उसाला जिरायतमध्ये घातणारा आपला तहसीलदार, ऊसच जिरायतीमध्ये. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टी करत असताना ऊस पीक हे जिरायतीमध्ये येत नाही, पण त्यांना तोंडी सूचना अशा आहेत की जिरायतीमध्येच कापूस घ्या वगैरे असे काही काही घटना आता ह्या विषयी, पण खासदार म्हणून बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यात जिथं लक्ष घालता येते तिथं घातलंय आणि सर्व जिल्हा आपला जवळपास बाधितमध्ये आहे. आता जिरायत बागायत हा खेळ ती आकड्याचा करतायत, तरी पण आपल्याला साडेआठ हजाराचीच मदत मिळते, आणखी दहा हजार म्हणले ती काही मिळत नाही. साडेआठ हजार सुद्धा काही नेमक्या लोकांना मिळाली, आणखी काही चालू आहे ती पडतील पैसे अशी अपेक्षा करू.
बाकी काय होईल ते मला माहीत नाही, पण आपण आपल्या परिवाराच्या तर्फे सुद्धा प्रत्येक सभासदांनी सुद्धा जी बाधित आहे त्यांचं आपण आकडेवारी घेऊ. आपण कार्यकर्त्याकडून घेतोय, तिथल्या नेत्यांकडून घेतोय, आपल्या सर्व पक्षा संघटनेकडून घेतोय, पण आपण सर्वजण सुद्धा येडेश्वरी परिवार म्हणून सर्व शेतकऱ्यांना आपण आधार द्यायचा आहे. तुम्ही सुद्धा त्यांना काय गरज लागते, कुणाला बेणं लागते, कुणाला कुठलं रोप लागतंय किंवा कुठला कारखान्याचा त्यांचा ऊस आणायचा, याच्यासाठी येडेश्वरीकडून जी काय मदत लागते त्याच्यासाठी ह्या माझ्या सर्व सभासदांनी त्यांच्या बांधापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत जाऊन जिथं जिथं आपले संबंध आहे तिथं तिथं जाऊन त्या शेतकऱ्याला आधार द्यायचा, हा एक केंद्रबिंदू आज समजायचा आहे. याच्याशिवाय आपला उद्देश कुठलाही नाही आहे येडेश्वरी कारखान्याच्या वतीनं. त्याच्यामुळे तुम्हाला आणखी एकदा सांगायचे की आपण सर्वजण तसे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही जेवढे कॉर्डिनेशन कराल तेवढं.